नमस्कार, आज मी तुम्हाला काजू कतलीची रेसिपी दाखवणार आहे. अगदी कमीत कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने आपण ही काजू कतली बनवणार आहे. चला तर मग आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. त्यासाठी मी एक वाटी काजू, अर्धी वाटी साखर, थोडीशी गार्निशिंगसाठी पिस्ता आणि चांदीचा वर्क. पिस्ता आणि चांदीचा वर्क अगदी ऑप्शनल आहे. काजू कतली बनवण्यासाठी मी अख्खे काजू घेतले आहेत. तुकडा काजू किंवा कुठला पण काजू वापरू शकता. आता या काजूची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही पावडर करायची आहे, नाहीतर काजूला तेल सुटायची शक्यता असते. आपल्याला अशी अगदी फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. आता ही मी चाळून घेते चाळणीने, म्हणजे त्याच्यावरती जे जाड जाड तुकडे राहिले असतील ते सुद्धा निघून जातील. खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे काजू कतलीची. अगदी साध्या पद्धतीने आपण काजू कतली घरीसुद्धा बनवू शकतो हलवाईसारखीच. हे बघा, आपली पावडर बनवून तयार आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये साखर टाकून घ्यायची आहे. अर्धी वाटी साखर आहे, त्यामुळे अर्धी वाटीच पाणी टाकून घेणार आहे. आणि मध्यम गॅसवरती आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. साखर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जास्त गोड खात असाल तर पाऊण वाटी घेतली तरी चालेल. आता आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. बघू शकता आपला पाक ऑलमोस्ट रेडी झाला आहे. शेवटचा थेंब पडतो त्यावेळेस एक तार निघतो, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. आता मी गॅस बंद करून घेतला आहे आणि ही काजूची पावडर पाकामध्ये टाकून घेत आहे. पावडर टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे थंड होण्यासाठी मिश्रण आपल्याला ठेवून द्यायचं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घेणार आहे आणि याचा गोळा बनवून घेणार आहे. आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. मस्त असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता मी पोळपाटवर एक प्लास्टिकची शीट ठेवली आहे, त्यावरती हा गोळा ठेवून घेते. आणि आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. आता मी याची पोळी लाटून घेते. तुम्ही बघू शकता मी याची पोळी लाटून घेतली आहे. साईडच्या कडा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत.
चारी बाजूच्या कडा मी आता कट करून घेत आहे. आणि आता आपल्याला डायमंड शेपमध्ये काजू कतली कट करून घ्यायची आहे. काजू कतली नेहमीच आपण डायमंड शेपमध्येच बघतो. तुम्ही घरातल्या कोणत्या पण वाटीचं माप घेऊ शकता किंवा मेजरमेंट कप असेल तर मेजरमेंट कपचं सुद्धा घेऊ शकता. हे बघा, मी कट करून घेतलं आहे आणि आता यावरती मी चांदीचा वर्क लावून घेणार आहे. अगदी ऑप्शनल आहे चांदीचा वर्कसुद्धा, तशीसुद्धा ही छानच लागते. आता मी ही प्लेटमध्ये काढून घेते. आणि यावरती थोडेसे पिस्ताचे काप मी टाकून घेणार आहे गार्निशिंगसाठी. खूप मस्त दिसते आपली काजू कतली, अगदी हलवाई स्टाईल आपली काजू कतली बनवून तयार आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण घरीच काजू कतली अगदी कमीत कमी किमतीमध्ये बनवू शकतो. हीच काजू कतली आपल्याला बाजारामध्ये 800 ते 1000 रुपये किलोने मिळते. तुम्ही बघू शकता, खूप मस्त अशी काजू कतली आपली दिसत आहे. ही रेसिपी काजू कतली कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मग लवकरच भेटूया आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.